हरिओम. आज आपण व्रजभूमीतील भक्त या मालिकेतली पहिली गोष्ट ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे श्री नंदकिशोरदास गोस्वामी यांची आणि त्यांचा भोंदू नावाचा एक गुराखी याची. बंगदेशात एक बाकुडा नावाचा जिल्हा आहे आणि तिथे हे श्री नंदकिशोरदास गोस्वामी हे राहत असत. ते श्री श्री नित्यानंद प्रभू यांच्या वंशामधले होते. नंदकिशोरदास यांची ही सातवी पिढी होती. श्री श्री नित्यानंद प्रभू यांच्या पिढीमधले असल्यामुळं गावामध्ये त्यांना अतिशय मान होता. लहान मोठे, त्यागी, गृहस्थी सर्वच जण त्यांचा अतिशय आदर करत. पण हे श्री नंदकिशोरदासजी जे होते ते स्वभावानं होते अतिशय संकोची. त्यामुळं आपल्याला हा जो लोकांच्याकडनं मान मिळत असे त्याबद्दल त्यांना फार संकोच वाटत असे. परंतु वैष्णवांची जी पद्धत आहे त्यानुसार ते त्या गावातील सर्वांना अतिशय पूज्य होते. वास्तविक पाहता ह्या नंदकिशोर दास गोस्वामी यांची अशी खूप प्रबल इच्छा होती की आपल्याला एखाद्या भगवंताची कृपा लाभलेल्या अशा श्रेष्ठ वैष्णवाकडून भजनपूजनाची शिक्षा मिळावी, म्हणजेच आपण त्यांच्याकडून गुरुदीक्षा घ्यावी. परंतु गावातील सर्वजण ह्यांना स्वतःलाच पूज्य आणि आचार्य मानत असल्यामुळे त्यांना दीक्षा द्यायला कोणीच तयार होत नसे. असं करता करता नंदकिशोर दास हे तरुण झाले आणि त्यांच्या लक्षात आलं की गावातून काही आपल्याला कुणीही दीक्षा देणार नाही. म्हणून एक दिवस गुपचूप रात्रीचं घर सोडून ते निघून गेले आणि वृंदावनला आले. वृंदावनमध्ये आपल्याला नक्की दीक्षा मिळेल असं त्यांना वाटत होतं. वृंदावनमध्ये त्यावेळेला गौडीय वैष्णव पंथाचे मुकुटमणी असलेले श्री विश्वनाथ चक्रप चक्रवर्ती हे राहत होते. विश्वनाथ चक्रवर्ती पाद यांच्याकडे श्री किशोर नंददास गेले आणि ह्या नंदकिशोरांनी त्यांना आपली अजिबात कुठलीही कल्पना दिली नाही.
त्यांना हे भेटले आणि त्यांना विनंती केली की आपल्याला त्यांनी शिष्य म्हणून स्वीकार करावा आणि भजन पूजनाची दीक्षा द्यावी. विश्वनाथ चक्रवर्तीपाद यांना यांच्या वंशाबद्दल काहीच माहिती नसल्यामुळे त्यांनी यांचा शिष्य म्हणून स्वीकार केला आणि त्यांच्याजवळ राहून श्री नंदकिशोर दास हे भजन आणि शास्त्राध्ययन यांचा अभ्यास करू लागले. तिथे कुणालाही समजलं नाही की नित्यानंद स्वामी नित्यानंद प्रभूंच्या वंशामधले हे नंदकिशोर दास आहेत. इकडे त्यांच्या आईला अतिशय दुःख झालं होतं. हे असेच घर सोडून निघून गेल्यामुळं ती फार दुःखी झाली होती. तिनं अनेक वैष्णवांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नंदकिशोर दास यांचा शोध घेण्यासाठी पाठवलं होतं. त्यापैकी एक वैष्णव फिरत फिरत ह्यांना शोधत शोधत वृंदावनमध्ये आला. त्याला तिथे कळलं की चक्रवर्ती पाद यांच्याजवळ एक मुलगा राहतो आणि तो नवीनच आला आणि तो शास्त्राध्ययन करीत आहे. शोध घेतल्यावर त्या वैष्णवाला कळलं की हेच नंदकिशोर दास आहेत. नंदकिशोर दास नसताना या वैष्णवाने चक्रवर्ती पाद यांची भेट घेतली आणि त्यांना नंदकिशोर दास यांच्याबद्दल सर्व माहिती सांगितली. तसंच त्यांच्या आईंची जी अवस्था दुःखी अवस्था झालेली होती तिचंही वर्णन केलं आणि त्यांना विनंती केली की त्यांच्या आईंची अशी इच्छा आहे की नंदकिशोर दास यांनी घरी परत यावं, विवाह करावा. नंदकिशोर दास हे त्यावेळेला बाहेर गेलेले होते. ते परत आल्यावरती चक्रवर्ती पाद यांनी त्यांना विचारलं की तुम्ही माझ्याकडून भजन पूजन दीक्षा घेतलेली आहे, त्यामुळं मी तुमचा गुरु आहे, तर मी जर एखादी गुरुदक्षिणा मागितली तर ती द्याल का? त्यावेळेला नंदकिशोर दास अतिशय आतुरतेने म्हणाले की हो हो, का नाही, आपण फक्त आज्ञा करावी. यावर चक्रवर्ती पाद म्हणाले की माझी गुरुदक्षिणा अशी आहे की तुम्ही तुमच्या आईच्या आज्ञेप्रमाणे घरी परत जावं आणि विवाह करावा. आता नंदकिशोर दासजी यांना घरी परतण्या वाचून काही पर्याय राहिला नाही. त्यामुळे नंदकिशोरजी घरी गेले. मग त्यांचं लग्न झालं आणि यथावकाश त्यांना एक मुलगा झाला. पुत्रप्राप्ती झाल्याबरोबर विरक्त असलेल्या नंदकिशोरजी यांनी परत गृहत्याग केला आणि ते वृंदावनमध्ये आले. यावेळेला वृंदावनात येताना त्यांनी आपल्याबरोबर श्री निताई न गौरांग प्रभू यांच्या अत्यंत सुंदर अशा मूर्ती आणल्या होत्या. त्याची त्यांनी वृंदावनातील शृंगारवट येथे प्रतिष्ठापना केली आणि त्यांची विधिवत सेवा पूजन सुरू केलं. हळूहळू त्यांची कीर्ती पसरत गेली. नंदकिशोर दास यांचा अलौकिक प्रभाव पाहून त्यावेळी त्या काळचा जो जोधपूरचा राजा होता तो अतिशय प्रभावित झाला. त्यांनी नंदकिशोरजी यांना भरपूर संपत्ती आणि भूमी दान केली. हळूहळू नंदकिशोरजी हे तिथे वृंदावनामध्ये आपल्या आपल्या पूजेमध्ये अतिशय व्यस्त होऊन राहू लागले आणि त्यांचं नाव सगळीकडे झालं. श्रीपाद नंदकिशोरजी हे अत्यंत निस्सीम भक्त होते. त्यांच्याजवळ भोंदू नावाचा एक व्रजवासी बालक होता, राहत होता आणि तो त्यांच्याकडे गुराख्याचं काम करायचा. हा जो भोंदू होता ह्याचं नाव भोंदू नव्हतं, त्याला ते नाव दिलं होतं लोकांनी आणि त्याची त्याचं कारण असं होतं की हा खरं तर अतिशय सरळ होता, निष्कपट आणि अतिशय सरळ स्वभावाचा असा हा मुलगा होता. याला या संसारी चतुराईचा अजिबात गंधसुद्धा नव्हता. त्यामुळं त्याला उपहासानी चेष्टेनी कुणी काहीही जरी सांगितलं खोटं नाटं तरी त्याला ते खरंच वाटायचं. त्याचा पटकन त्याच्यावर विश्वास बसायचा. कुणावरही त्याला कधी शंका येत नसे, कारण तो स्वतः कधी खोटं बोलत नसे. त्यामुळं लोक खोटं बोलत असतील असं त्याला वाटायचंच नाही. त्यामुळं तो पटकन सगळ्यांच्यावर विश्वास ठेवायचा. हा जो भोंदू होता हा सकाळी न्याहारी घ्या करायचा या श्रीपादजींच्याकडे आणि त्यांच्या गायी घेऊन जमुनेच्या तीरावरती भांडीरवन नावाचं एक वन होतं, तिथं गायी चरायला घेऊन जायचा. एकदा त्याला तो गायी चरायला नेत असताना कुणीतरी सांगितलं की ह्या भांडीरवनामध्ये नंदलाल म्हणजेच श्रीकृष्ण आपल्या गायी आणि गोपांसह येत असतो. हे ऐकल्यावरती तो अतिशय खुश झाला आणि मग त्याला असं वाटू लागलं की आपली कधी ना कधीतरी या नंदकिशोर या नंदलालाशी भेट होईल आणि मग आपण त्या त्या नंदलालाशी मी मैत्री करू आणि त्याच्या त्याच्याबरोबर खूप खेळू.
हा भोळा भाबडा भोंदू हीच भावना हृदयामध्ये घेऊन होता की नंदकिशोर म्हणजेच श्रीकृष्ण हे खरंच ह्या गायींना घेऊन, आपल्या गायींना घेऊन भांडीरवनामध्ये येत असणार. त्यामुळं तो रोज भांडीरवनामध्ये निरनिराळ्या ठिकाणी जायचा आणि या नंदलालाची शोध घ्यायचा, त्याला हाका मारायचा आणि काही काही वेळेला उदास होऊन बसायचा. परंतु तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी तेवढ्याच उत्साहाने आणि नंदलालाची भेटीच्या ओढीने तो आपल्या गायी घेऊन जायचा. त्याची भक्ती, त्याची ही ओढ दिवसेंदिवस वाढतच गेली. हळूहळू तो दिवास्वप्न पाहू लागला की त्याला श्रीकृष्ण भेटले आहेत, तो त्यांच्याशी खेळतो आहे, त्यांच्याबरोबर बाकीचेही गोप आहेत, त्यांच्याबरोबर हा दंगामस्ती करतो आहे, श्रीकृष्ण कसे छान आहे दिसायला. अशा वेगळ्या वेगळ्या मनोराज्यामध्ये तो रममाण होई आणि काही काही वेळा त्याचं मन भक्तीने इतकं भरून येई की त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागत. ही त्याची जी अवस्था होती, ही त्याची जी भक्ती होती, ती अर्थातच श्रीकृष्णांपर्यंत पोचली. आणि मग काय झालं हे आपण पुढच्या भागात ऐकू.